नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचारी त्याचबरोबर निवृत्तीवेतनधारकांना सातवा वेतन आयोग थकबाकीचा 5वा हप्ता जून महिन्याच्या वेतन तसेच निवृत्तीवेतन देयकासोबत अदा केले जाणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक 30 जानेवारी 2019नुसार सातव्या वेतन आयोगाची थकबाकी सन 2019-20 पासून पुढील 5 वर्षात 5 समान हप्त्यात कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्याचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना रोखीने अदा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतची कार्यपद्धती शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक 20 फेब्रुवारी 2019नुसार विहित केली आहे. तसेच राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम 5 वर्षात 5 समान हप्त्यात रोखीने अदा करण्याबाबत शासन परिपत्रक दिनांक 30 मे 2019नुसार सूचना निर्गमित करण्यात आली आहेत. तसेच निवृत्तीवेतनाच्या थकबाकीची रक्कम 5 वर्षात 5 समान हप्त्यात रोखीने अदा करण्याचे दिनांक 24 जानेवारी 2019 आणि दिनांक 1 मार्च 2019 रोजीच्या शासन निर्णयान्वये आदेशित करण्यात आली आहे. राज्यात कोविड-19 कोरोना या विषाणूच्या साथीमुळे उद्भवलेली परिस्थिती व त्यामुळे राज्याच्या महसुली जमेवर झालेला प्रतिकूल परिणाम विचारात घेऊन शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 9 मे 2022नुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना दिनांक 1 जुलै 2021 रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या तिसऱ्या हप्त्याचे प्रदान
दिनांक 9 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये करण्यात आले आहे. तसेच दिनांक 1 जुलै 2022 रोजी देय असलेल्या सातवा वेतन आयोगाच्या वेतन आणि निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या चौथ्या हप्त्याची रक्कम माहे जून 2023च्या वेतन निवृत्तीवेतनासोबत अदा करण्यात आली आहे. याच अनुषंगाने दिनांक 1 जुलै 2023 रोजी देय असलेल्या सातवा वेतन आयोगाच्या वेतन आणि निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम कर्मचाऱ्यांना माहे जून 2024च्या वेतन निवृत्तीवेतनासोबत अदा करण्यात येईल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.